नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उकडीचे मऊसूद मोदक. यासाठी मी एक वाटी पाणी घेतलेले आहे. एक वाटी पाणी असेल तर आपल्याला एक विटी एक वाटीच पिठी घ्यायची आहे. यासाठी मी इथं तांदळा आंबेमोहर तांदळाची पिठी घेणार आहे. आता या पाण्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि साजूक तूप टाकून घेणार आहे. या पाण्याला उकळी आल्यानंतर एक वाटी आपण तांदळाची पिठी टाकून घेणार आहोत आणि हे चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहोत. हे मोदक मऊसूद होण्यासाठी आपल्याला यामध्ये एक ते दोन चमचे दुधाचा वापर करायचा आहे. यामुळे मोदक हे चांगले मऊ होतात, लवकर वातडत नाही. अशा प्रकारे आपल्याला दोन ते तीन मिनटे हे पीठ थोडे वाफवून घ्यायचे आहे. आता आपण यासाठी सारण मोदकासाठी सारण तयार करून घेणार आहोत. यासाठी मी इथं एका फ्राय पॅनमध्ये साजूक तूप टाकून घेतले आहे. तसेच एक वाटी बारीक ओल्या नारळाचे किस मी टाकून घेतले आहे. हे किस आपल्याला तीन ते चार मिनटं चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. एक वाटी खोबऱ्याच्या किससाठी मी अर्धा वाटी गूळ घेतले आहे आणि हे आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. या सारणामध्ये आपण चिमूटभर वेलची पूड टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले हे पीठ बनवून तयार झाले आहे. आता हे पीठ आपल्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आहे. हे पीठ आपल्याला स योग्य प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहे. चांगल्या प्रकारे हाताच्या साहाय्याने मी आपण ज्याप्रमाणे भाकरीचे पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे करून घ्यायचे आहे. उकडीच्या मोदकांसाठी मी तांबेमोहर तांदूळ हे पाण्याने स्वच्छ धुवून चार ते तास चार तास पा फॅनखाली वाळत ठेवले होते आणि याची मी पिठी तयार करून घेतलेली होती. हे पीठ हा हाताला कुठे चिकटले नाही पाहिजे अशा प्रकारे आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे. आता आपले मोदकमध्ये भरण्यासाठी जे जे सारण लागते ते बनवून तयार झालेले आहे. आता आपण एका वाटीमध्ये हे काढून घेणार आहोत. चला तर आपण आता मोदक बनवायला सुरुवात करून घे सुरुवात करणार आहोत. यासाठी मी इथं एक गोळा घेतलेला आहे. हा चांगल्या प्रकारे आपण यातला गोल गोळा करून घेणार आहोत. हा गोळा हाताला कुठे चिपकला नाही पाहिजे. आता या गोळ्याचे आपण तुपाचा थोडा हात लावून घेऊन याची आपण पारी तयार करून घेणार आहोत. आपण बघू शकता अशा प्रकारे याची मी पारी करून घेणार आहे.
आता आपल्याला आपल्याला लागेल तेवढे आपण याच्या कळ्या तयार करून घेणार आहोत. आपण आपल्या आवडीनुसार याच्या कळ्या तयार करून घ्यायना घ्यायच्या आहे. आणि यामध्ये आता मी हे सारण भरून घेणार आहे. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त सारण भरू शकता. अशा प्रकारे आपल्याला कळ्यांचे मोदक हा बन हे बनवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपला मोदक हा बनलेला आहे. आता मी तुम्हाला साच्याच्या सहाय्याने सुद्धा मोदक बनवून दाखवणार आहे. अशा प्रकारे या साच्याला थोडे तूप लावून घ्यायचे आहे आणि हे पीठ आपल्याला साच्यामध्ये भरून घ्यायचे आहे. अशा प्रकारे साच्याच्या सहाय्याने सुद्धा हे मोदक चांगल्या प्रकारे होतात. आपल्याला जर हे कळीचे मोदक जमत नसेल तर आपण साच्याचा सुद्धा वापर करून हे मोदक तयार करू शकतो. मोदक बनवण्याची ही खूप सोपी रेसिपी आहे. आपण एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे इथं मी सर्व मोदक हे तयार करून घेणार आहे. बघा किती छान प्रकारे आपला मोदक तयार झाला आहे. आता हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. यासाठी मी इथं एका केळीच्या पानावर हे सर्व मोदक ठेवून घेणार आहे आणि एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करून घेतले आहे. आता हे सर्व मोदक आपण त्या पातेल्याच्या वर वाफवून घेणार आहोत. या मोदकांवर मी थोडे केसरच्या काड्या टाकून घेणार आहे. अशा प्रकारे केसर लावून घेणार आहे.
आता हे मोदक सर्व मी वाफवून घेणार आहे. यामध्ये थोडे थोडे आपण साजूक तूप टाकून घेणार आहोत. या यामुळे मोदकाला चांगल्या प्रकारे चांगली चव येते, स्वादिष्ट लागतात हे मोदक. अशा प्रकारे आपले मोदक बनवून तयार झालेले आहे. आपण बघू शकता किती छान प्रकारे आपले मोदक बनवून तयार झाले आहे. यावर थोडे आपल्याला साजूक तूप सोडायचे आहे. अशा प्रकारे आपले उकडीचे मऊसूद मोदक बनवून तयार झालेले आहे. धन्यवाद.